साताऱ्याच्या दहिवडीतील ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमीतील तब्बल 19 विद्यार्थ्यांनी मुंबई जिल्ह्यात व इतर जिल्ह्यात 2024-25 या वर्षात 130 विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. पाहिलेले स्वप्न आणि उराशी बाळगलेले ध्येय सत्यात उतरल्यानंतर पालकांसह पाल्य व मार्गदर्शकांनाही आनंदाश्रूंनी वाट मोकळी करून दिली. अनेक अडीअडचणी, संकटांना तोंड देऊन, खडतर परिस्थितीशी संघर्ष करून यश मिळवल्यानंतर त्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला. करायचा नाय कुणी नाद, बाप तो बाप रहेगा यासारख्या अनेक गाण्यांनी ज्ञानेश्वरीचे विद्यार्थी झिंगाट झालेले पाहायला मिळाले. वैष्णवी गायकवाड, साक्षी हिंगळकर, रुपाली खडके, रोहिणी दौंड, माधुरी शेंबडे, नीलम सत्रे, विजय शिंदे, संदीप देवकर, रोहित नवले, जयदीप भगत, शेषमाल खताळ, पवनकुमार चव्हाण, विजय कराडे, मयूर कदम, वैभव पाटील, सागर कटके, राजेश नरणवर, संकेत पवार, श्रीकांत चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. संस्थापक दशरथ गंबरे, मार्गदर्शक नितीन गंबरे, संचालक राहुल खाडे, नितीन गंबरे यांचे पालकांनी आभार मानले.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.